हाय, हॅलो, नमस्कार, welcome back to mansi shopping vlog. तर मी आज आलेली P.N.Gadgil jewellers pimple saudagar ह्या ब्रांचला आणि यांचा 28 तारखेपासून महोत्सव सुरू होत आहे. म्हणजेच आणि श्रावण पण सुरू झालेला आहे. तर श्रावणामध्ये आपण मोस्टली जोडवे, पैंजण हे घेतोच आणि सिल्वरच्या ज्या वस्तू आहेत आपण त्याला प्रिफरन्स देतो. तर तसंच सुंदर असा महोत्सव सुरू झालेला आहे आणि खास महोत्सवानिमित्त एवढं सुंदर कलेक्शन तुम्हाला P.N.Gadgil ज्वेलर्समध्ये भरपूर प्रमाणामध्ये पाहायला मिळणार आहे. फक्त पैंजणमध्येच नाही तर जोडव्यांमध्ये पण खूप सारी व्हरायटी यांच्याकडे आलेली आहे. तर आज आपण खास जे कलेक्शन कव्हर करत आहोत तर ते आहे पैंजणचं कलेक्शन. तर आपल्यासोबत आहे वैशाली मॅडम. तर नमस्कार वैशाली मॅडम, तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार. तुमचं पण PNG ज्वेलर्समध्ये खूप खूप स्वागत.
Thank you. तर आपण जसं मंगळसूत्र महोत्सवाला खूप छान प्रतिसाद मिळाला तुमच्याकडून आणि त्यांचे कलेक्शन पण आपल्याला सगळ्यांना आवडलेलं आहे, ते कलेक्शन आपण दाखवलं. तर आज तसंच आपण पैंजणचं कलेक्शन आज कव्हर करणार आहोत, ज्याच्यामध्ये भरपूर अशी व्हरायटी तुम्हाला पाहायला मिळेल. तर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि नक्की व्हिजिट करा P.N.Gadgil jewellers pimple saudagar.
PNG ज्वेलर्समध्ये आपलं स्वागत आहे. पुन्हा Gadgil ma'am, आपला पैंजण महोत्सव 28 तारखेपासून सुरू होत आहे आता.
Thank you. 28 तारखेपासून ना?
हा, 28 पण श्रावण आणि तो दोन्ही योग आहे.
हा, बरोबर आहे.
आपल्याकडे पैंजणच्या भरपूर व्हरायटी आहे. 12 ग्रॅम पासून स्टार्ट आहे.
अच्छा, 12 ग्राम पासून सुरुवात
हो, अगदी आता सध्या नाजूक ची डिमांड खूप आहे, त्यामुळे आपण हे चेन पैंजण 12 ग्रॅम पासून मागवलेलं आहे.
आहे. अच्छा, हे पूर्ण असं चेन मध्ये येतं आणि नंतर हे 12 ग्राम सुरुवात आहे 12 ग्राम पासून.
पूर्ण चेन मध्ये मॅम. 12 ग्रॅम पासून स्टार्ट आहे. हो.
तर हे पाहू शकता, 12 ग्राम पासून सुरुवात आहे. पूर्ण ज्यांना असं जास्त हेवी घुंगरू पॅटर्न आवडत नाही त्यांच्यासाठी असं डेलिकेट नाजूक ज्यांना रेग्युलर घालायचे त्यांच्यासाठी तर बेस्ट ऑप्शन आहे 12 ग्राम पासून.
आणि हे आपलं हे पण आहे, ह्यात पण डिझाईन्स आहेत, ह्यात भरपूर व्हरायटी आहेत आपल्याकडे.
हे जे आहे
अगदी 12 ग्रॅम पासून दुल्हन पैंजण पर्यंत 200-250 ग्रॅम पर्यंत पैंजण अवेलेबल आपल्याकडे आहेत.
ओके.
हा, प्रत्येक चॉईसवर आपल्याकडे अवलंबून आहे. पैंजण महोत्सवमध्ये भरपूर स्टॉक आलेला आहे आपल्याकडे.
वा, मस्त. तर तुम्ही हे पाहू शकता, हे पण सुंदर असं कलेक्शन आलेलं आहे.
एक सेकंड. हा, हे आपण आलं नवीन कलेक्शन आले झालर म्हणून, झालर पैंजण.
झालर. हे जे आहे ते वेट कसे आहे त्याचे?
ह्याचे पण वेट मॅम 30 ग्रॅम, 27 ग्रॅम.
हे सगळे 30 ग्रामच्या आतले आहेत.
हा, 27 ग्रॅम, 25 ग्रॅम पासून स्टार्ट आहे हे पण.
मग हे पाहू शकता, तो हा जो ट्रे आहे जो मॅडम आपल्याला दाखवत आहेत, वैशाली मॅडम, तो हा 27 ग्राम मध्ये.
हो, ह्याचं फक्त 27 ग्रॅम वेट आहे.
वाव, सुंदर. आणि हा पूर्ण जो ट्रे आहे तो 25 ते 30 ग्रामच्या आतमधला आहे, म्हणजे तुम्हाला 24 ग्राम मध्ये,
हो, 24. हा, हा 29 आहे, 31 आहे.
24 ग्राम मध्ये, म्हणजे 24 ते 30 ग्रामच्या जवळपास तुम्हाला हा ट्रे मिळून अप्रॉक्सिमेट.
हा, अप्रॉक्स. हो,
आणि हे झालर पॅटर्न मध्ये म्हणजे ओके, हा अशा पॅटर्न मध्ये झालर पॅटर्न,
हे बघा कसं फंक्शनला कोणी एंगेजमेंटसाठी घेतं, कोणी लग्नासाठी, असे पॅटर्न घेतात.
बरोबर,
डेली यूजला नाही घालत, पण काही काही हौशी असतात ते घेतात.
एकदम सुंदर, बरोबर आहे, नक्कीच. आणि बरेच जण घेतात आजकाल.
हो हो, गौरी
आणि कसं आहे, नवरात्री असो, गौरी गणपती याच्यामध्ये ना सणावाराला घालायला पण सुंदर दिसतात हे पण एकदम सुंदर आहे.
सुंदर दिसतात हे. हे पण आपल्याकडं 50 ग्रॅम पासून आहेत.
50 ग्रॅम पासून
50 ग्रॅम पासून अगदी पुढे 100, 125 ग्रॅम पर्यंत पण आहेत.
मिळून जाते. तर हे पाहू शकता, 50 ग्रॅम पासून तुम्हाला हे पैंजण मिळेल झालर पॅटर्न मध्ये.
ह्याचं वेट तर 42 ग्रॅमच आहे.
हे 42 ग्रॅम मध्ये आहे.
हो,
हे बघू शकता, 42 ग्रॅम मध्ये आहे.
ह्यात पण सगळ्या तुम्हाला डिझाईन्स बघायला मिळतील, वेगवेगळ्या, सगळ्या वेगवेगळ्या डिझाईन्स आहेत,
मस्त, एकदम सुंदर. डिझाईन्स पण बघा, डिफरंट डिझाईन्स आहेत त्याच्यामध्ये.
सगळ्या डिफरन्स आहेत. आणि ह्यातला पण अजून भरपूर स्टॉक आहे आपल्याला, सगळा तर लावणं पॉसिबल नसतं.
हा, आपण हे आता कलेक्शन, हा बरोबर आहे, व्हिडिओ पुरतं कलेक्शन आपण आज कव्हर करत आहोत याच्यामध्ये.
हा,
हे कोणत्या पॅटर्न मध्ये?
पट्टी, आग्रा पट्टी म्हणून असतं हे.
पट्टी पॅटर्न. वा, आग्रा पट्टी म्हणतात त्याला.
हा, हे पण 30 ग्रॅम पासून, ही 37 ग्रॅमची आहे.
एकदम सुंदर.
हे पण 30 ग्रॅम पासून आहे.
30 ग्रॅम पासून सुरुवात आहे याच्या आग्रा पट्टीमध्ये.
हो, हे आग्रा पट्टी बोलतात त्याला.
हे बघा, आग्रा पट्टीमध्ये आहे, नवीन पॅटर्न आहे आणि एकदम सुंदर कलेक्शन आहे. खास जसं मंगळसूत्र महोत्सवामध्ये आपल्याला कलेक्शन पाहायला मिळतं तसंच पैंजणचा महोत्सव यांचा आहे आणि एवढं सुंदर कलेक्शन तुम्हाला इथे पाहायला मिळेल.
वेट वाईज पण आहे, म्हणजे भरपूर कमी वेट पासून भरपूर वेट पर्यंत पण आहे.
भरपूर वेट पर्यंत आहे.
सुंदर आहे, बेबी पिंक शेड मध्ये आहे. बेबी पिंक शेड म्हणजे सगळ्यांचा आवडतो.
बेबी पिंक, हा हा बरोबर आहे. असं वेगळं काहीतरी आहे हे, है ना, युनिक आहे.
हा, युनिक आहे थोडस. हे पण 35 ग्रॅम पासून आहे मॅम.
35 ग्राम पासून.
हो,
तर हे पण पहा, एकदम युनिक आहे. जे तुम्ही नेहमी व्हाईट मध्ये बघितलं असेल तर हे पिंक स्टोन मध्ये आहे, ज्यांना असं काही, आणि हे मुलींना पण छान दिसतात असं.
पण हे पिंक स्टोन आहेत, बेबी पिंक आणि पिंक. हा, मुली यूज करू शकतात.
बरोबर आहे. वा, एकदम सुंदर. एकच मिनिट हा, एकच मिनिट.
हो,
तर हे पहा, एकदम सुंदर दिसायला पण एकदम छान बेबी पिंक मध्ये आहे, एकदम मस्त.
आणि कोणाला समजा जास्ती असं ब्रॉड थोडंसं हवं असेल तर त्यात पण आहे असं. हे पण सुंदर आहे.
हो, हे पण मस्त आहे, युनिक. हे किती ग्रामचे आहे?
हो, हे फक्त 33 ग्रामचे मॅम.
33 ग्राम मध्ये. वा, एकदम सुंदर कलेक्शन आहे.
हो, आणि ही जी चेन आहे ती एकदम मजबूत आहे,
हा बरोबर आहे, एकदम मजबूत चेन आहे आणि हे ना एकदम युनिक आहे.
एकदम मजबूत चेन आणि 33 युनिक आहे.
ज्यांना असं टिपिकल नको असेल त्यांच्यासाठी तर बेस्ट डिझाईन आहे हे.
हो, त्यांच्यासाठी अगदी युनिक कलेक्शन. हो, त्यात भरपूरच आपल्याकडे. ह्यात हे पण आहे, त्यातलं थोडंसं वेगळे.
हा पण मस्त पॅटर्न आहे. हा बघू शकता, एकदम सुंदर पॅटर्न आहे हा पण, एकदम सुंदर. आणि पिंक शेड मध्ये ते एकदम सुंदर दिसतोय हा.
हो ते हो, हे पण आपल्याकडे 20 ग्रॅम पासून अवेलेबल आहेत.
अँटिक मध्ये ना 20 ग्राम पासून आहे अँटिक.
हो, अगदी नाजूक,
वा, एकदम सुंदर. हे पाहू शकता, एकदम सुंदर डिझाईन आहे. 20 ग्राम पासून पण याच्यामध्ये तुम्हाला अँटिक मध्ये कलेक्शन पाहायला मिळेल. एकदम सुंदर कलेक्शन आहे. आणि महोत्सवामध्ये नक्कीच नवीन कलेक्शन तुम्हाला मिळून जाईल इथे. आणि भरपूर व्हरायटी आहे, भरपूर पॅटर्न्स यांच्याकडे आले आहे.
भरपूर व्हरायटी आहेत.
आणि जसं तुम्हाला मी आता पिंक शेड मध्ये दाखवला, तेही नवीन पॅटर्न आहे जे की तुम्हाला दुसरीकडे नाही पाहायला मिळणार.
हे अजून एकदम लेटेस्ट, फक्त 12 ग्रॅम पासून स्टार्ट.
ओके, फक्त 12 ग्राम पासून
हे आपण सिंगल पण तुम्ही अँकलेट सारखे युज करू शकता.
सिंगल सिंगल मध्ये.
हा, वेस्टर्न कशावर यूज होईल तुम्हाला. सिंगल घालायचं असेल तरी पण घालू शकता की असा पॅटर्न आहे हा.
हा,
फक्त 12 पासून सुरुवात आहे, 12 ग्रॅम पासून.
12 ग्राम पासून ना.
हो, 15, 18. हे तर फक्त 10 ग्रॅमचे मॅम. हे तुम्ही सिंगल पण घालू शकता.
वा, फक्त 10 ग्राम मध्ये अँकलेट सारखं, आणि तेही सिल्वर मध्ये.
हा, अँकलेट सारखं पण यूज करू शकता. हो, सिल्वर मध्ये.
हा
आणि फक्त म्हणजे 10 ग्रॅम 460, ह्याचं म्हणजे काहीच प्राइस नाही.
हा, काहीच नाही, काहीच प्राइस, कमी प्राइस आहे.
अँकलेट पेक्षा सुद्धा कमी प्राइस येते. आणि दिसायला पण सुंदर, सिंगल पण घालू शकता वेस्टर्न वर.
हो बरोबर आहे, एकदम छान.
हो, कशावर पण यूज करू शकता, असं काहीच नाही.
हा मस्त. तर हे पण कलेक्शन खूप छान आलेलं आहे, पाहू शकता. 10 ग्राम पासून मॅडमनी आपल्याला दाखवलेलं एकदम सुंदर आहे आणि एकदम लाईट वेट कलेक्शन तुम्हाला मी दाखवले. ज्यांना हेवी पॅटर्न्स पाहिजेत त्यांना हेवी पण इथे तुम्हाला पाहायला मिळतील. हेवी पॅटर्न्स मध्ये पण भरपूर व्हरायटी यांच्याकडे आलेली आहे.
हा आपला दुल्हन पॅटर्न मॅम.
दुल्हन पॅटर्न मध्ये.
हो,
हा मस्त.
हा फक्त 145 ग्रॅमचा आहे.
145 ग्राम, 145 ग्राम मध्ये. तर हे पाहू शकता, दुल्हन पॅटर्न मध्ये 145 ग्राम मध्ये आहे. तर नवीन नवरीला एकदम सुंदर दिसणारे असा पॅटर्न.
ह्यात पण आहेत आपल्याकडे अजून.
आणि ह्यात व्हरायटी आहे. मी एक तुम्हाला सॅम्पल कलेक्शन दाखवलंय दुल्हन पॅटर्न मध्ये. ह्यामध्ये पण 145 ग्राम मध्ये आसपास तुम्हाला व्हरायटी मिळेल. तुम्ही हा पण एक पॅटर्न बघू शकता.
हा पण एक सुंदर पॅटर्न आहे, एकदम मस्त पॅटर्न आहे. ह्याचं किती वेट आहे?
ह्याचे 155.
155 ग्राम मध्ये.
हे घुंगरू आहेत ना याला? हे जे घुंगरू आलेत आता, हे डबल लेअर मध्ये आलेत मॅम.
जास्त आहेत ना? डबल लेअर मध्ये, बरोबर.
पहिले जे होते ते सिंगल लेअर असायचे, आता हे डबल लेअर मध्ये आले.
सिंगल मध्ये होते. ज्यांना असं एकदम हेवी मध्ये छान आवडतंय त्यांच्यासाठी ते
हा. ते हे डबल लेअर मध्ये आलेत आता.
एकदम सुंदर.
आहेत. हे पण दाखवते एक सेकंड. हे पण सगळ्यात वेगळे आता अँटिक मध्ये वेटवाले. हे पण बघू शकता मॅम तुम्ही. हे 224 ग्रॅमचे आहेत.
224 ग्रॅमचे आहेत ना हे?
हो.
वा, हे बघू शकता, 224 ग्रॅम मध्ये आहेत, पट्टी पॅटर्न मध्ये आहेत ना हे?
हो, पट्टी पॅटर्न मध्ये.
एकदम सुंदर.
ह्यात पण हे आहे अजून, ह्याला गोल्डचं पॉलिश आहे.
ओके, हे गोल्ड पॉलिश मध्ये आहे.
हा, गोल्ड पॉलिश हे 100 गोल्ड, हा, अँटिक ऑक्सिडाइज.
सिल्वर आणि गोल्ड दोन्ही पण. वा,
हे 113 ग्रॅमचे मॅम.
किती? 113 ग्रॅम मध्ये.
13 ग्रॅम.
वा, तर हे पाहू शकता, 113 ग्रॅम मध्ये आहे.
हा आहे त्यातलाच आहे, फक्त ह्याला पॉलिश नाही, without polish antique oxidise.
Antique oxide. तर हे पाहू शकता, असे पण पॅटर्न मिळतील, असाही पॅटर्न मिळेल, असाही पॅटर्न मिळेल. तर असे वेगवेगळे पॅटर्न
त्यात पण तुम्हाला कमी अगदी नाजूक पासून ब्रॉड पर्यंत अवेलेबल आहे.
तुम्ही पाहू शकता, नाजूक पासून ब्रॉड पर्यंत पण व्हरायटी तुम्हाला इथे मिळेल. मस्त असा पॅटर्न आहे, सुंदर अशी व्हरायटी तुम्हाला पैंजण मध्ये, पैंजण महोत्सवामध्ये पाहायला मिळेल, जो की 28 तारखेपासून सुरू झालेला आहे.